नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. सो चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर फ्रेंड, आपल्या बायकांचा खूप सारा वेळ हा किचनमध्ये जात असतो. 2 टाईमचा स्वयंपाक, नाश्ता, चहा, पाणी, भांडी, भरपूर अशी कामं आपल्याला किचनमध्ये असतात आणि त्यामुळे आपला बराचसा वेळ हा फक्त आणि फक्त किचनमध्येच जातो. आणि हीच कामं जर आपण थोडं हुशारीने केली तर आपला भरपूर वेळ वाचू शकतो. आपलं किचन खूप सुंदर, नीटनेटकं, क्लीन आणि ऑर्गनाईज दिसू शकतं. आपल्या बेसिंगमध्ये असे 2-3 भांडे नेहमी घासायचे असतात, नाश्ता झाल्यावर, चहा पाणी झाल्यावर, आणि आपण नेहमी त्याची टाळाटाळ करतो की जाऊ दे नंतर घासू, आणि तसं करता करता इतका सारा मग भांड्यांचा ढीग तयार होतो आणि त्यामुळे मग आपल्याला उगाच स्ट्रेस येतो, टेन्शन येते. कमी भांडे एका मिनिटात घासून होतात आणि इतकी मोठी भांडी दिसली की आधी तर डोकंच दुखायला लागतं आणि करायची इच्छाच होत नाही. त्यामुळे आपल्याला जेव्हा जितकी भांडी दिसली ना तितकीच घासायचा प्रयत्न करा. त्यामुळे काय होतं, ती भांडी लगेच क्लीन होतात, त्यावर बॅक्टेरियाज वगैरे बसत नाही, सोबतच आपलं बेसिंगही क्लीन राहतं आणि थोडे थोडे घासल्याने आपल्याला खूप सारे भांडे दिसत नाहीत आणि आपल्याला मग त्याचा स्ट्रेसही येत नाही, त्यामुळे पसाराही कमी दिसतो. सोबतच आपला काउंटरटॉप पण क्लीन राहतं आणि त्यामुळे आपला भरपूर वेळही वाचतो. त्यामध्ये बघा, नेहमी आपल्याकडे ड्रेनेजचा प्रॉब्लेम होतो, सिंकमध्ये अन्नपदार्थ अटकून राहतात, त्याचा कुबट वासही येतो आणि पाणीही व्यवस्थित पास होत नाही. त्यामुळे अशा टाईपच्या ज्या चाळण्या आहेत त्या मार्केटमध्ये इझिली मिळतात. 50 रुपयापासनं ही चाळणी मिळते आणि प्लास्टिकची घ्याल तर 10 रुपयाला सुद्धा मिळते. बघा, जितकं काही अन्नपदार्थ यामध्येच गोळा होतं आणि आपलं सिंक खराब होत नाही. आपण दररोज भाजीमध्ये लसण घालतो, कढी असू देत, फोडणी द्यायची असू देत, प्रत्येक गोष्टीला लसूण हा लागतो आणि लसूण सोलायला खरंच खूप जास्त वेळ लागतो, नखंही खराब होतात आणि कंटाळा तर फारच येतो. अशा वेळेस मी काय करते, हा जो लसूण आहे तो पाण्यामध्ये छान डीप करून ठेवते. फक्त 5 मिनटं जरी लसूण पाण्यामध्ये डीप करून ठेवला ना आणि त्यानंतर सोलला की लसूण खूप इझिली सोलल्या जातो आणि आपण जेव्हा तो ग्राइंड करतो तेव्हासुद्धा तो इझिली ग्राइंड होतो, नखंसुद्धा खराब होत नाहीत. त्यानंतर बघा, आपल्याला जर चणे बनवायचे असतील तर ते आपण आधीच भिजायला टाकले पाहिजेत आणि जर जास्तच घाई असेल तर ते आपण गरम पाण्याने सुद्धा भिजवून घेऊ शकतो. गरम पाण्याने लगेच भिजतात आणि लगेच शिजतात सुद्धा.
तर अशा प्रकारे आपण फक्त चणेच नाही तर आपण डाळ आणि भातसुद्धा लावणार असू ते सुद्धा आपण लावायच्या आधी कमीत कमी 15 मिनटं आधी तरी भिजायला ठेवले पाहिजे. भिजल्यामुळे काय होतं, कुकरच्या जर 5 शिट्ट्यांमध्ये शिजणार असतील तर ते फक्त 3 शिट्ट्यांमध्ये शिजून येतं, म्हणजे भरपूर वेळ वाचतो आपला, सोबतच आपला गॅसही वाचतो. आणि जेव्हा आपण कुकर लावतो ना तेव्हा आपण अशा प्रकारच्या डिवायडरचा यूज करायला पाहिजे. बघा खालच्या साईडला मी इथे आलू उकडायला ठेवत आहे, त्यावर वरण आणि त्यानंतर भात. तर यामुळे काय होतं, आपलं एका टाईमला बघा 3 पदार्थ इथे तयार होत आहेत. मला आलू पण बॉईल करून मिळत आहेत, सोबत वरण भात पण माझा शिजत आहे. तर आता इथे मी भाजीची प्रिपरेशन करत आहे. तर इथे मी बटर पनीर मसाला बनवणार आहे. तर आपण जेव्हाही बटर पनीर मसाला बनवतो तर ग्रेव्ही हवी असते आणि ग्रेव्हीसाठी आपण टोमॅटोचा यूज करतो. ग्रेव्ही छान लाल यायसाठी, छान तर्री सुटायसाठी आपण काय करू शकतो, त्यामध्ये जेव्हा आपण टोमॅटो ग्राइंड करतो त्यामध्ये थोडासा जर बीटचा तुकडा जर ॲड केला ना तर ते ग्रेव्ही छान लाल होते, कलर खूप छान येतो. आणि ही ग्रेव्ही जेव्हा आपण ग्रेव्ही असू द्यात किंवा टोमॅटो कांदा जे काही असू द्यात, कोणती भाजी असू द्यात, जेव्हा आपण बनवत असतो ना तर मीठ सुरुवातीलाच टाकलं पाहिजे. त्यामुळे काय होतं, हीटिंगची जी प्रोसेस आहे ती खूप फास्ट होते. आपण बऱ्याचदा बघतो की भाजी शिजत आल्यानंतर त्यामध्ये नमक टाकलं जातं, मीठ टाकलं जातं, पण हे मीठ जर आपण आधी टाकलं ना तर जी हीटिंगची प्रोसेस आहे ती खूप फास्ट होते आणि भाजी फास्ट बनायला मदत होते. सोबतच भाजी बनताना नेहमी त्यावर झाकण ठेवायला पाहिजे, नाहीतर ज्या ग्रेव्हीच्या भाज्या असतात, मसाल्याच्या भाज्या असतात तेव्हा बघा असे थेंब थेंब सर्वीकडे उडतात आणि आपला काउंटर टॉप घाण होतो, सोबत खिडकी घाण होते, गॅस पण शेगडी पण घाण होतेच. त्यासाठी असं झाकण जर ठेवलं ना आपण तर हे ग्रेव्ही अशी बाहेर उडत नाही, आजूबाजूचं घाण होत नाही. सोबतच झाकण ठेवल्यामुळे त्या वाफेमुळे भाजी लगेच शिजून येते. तर इथे आता माझे मसाला तर झालेला आहे छान, त्यामध्ये मी थोडीशी हळद आणि तिखट ॲड केलेलं आहे, सोबत थोडंसं काश्मीरी तिखट ॲड केलं, त्यामुळे आणखी छान कलर येतो ग्रेव्हीला. आणि बघा स्वयंपाक करताना मी जास्तीत जास्त पदार्थ एकसोबत करायचा प्रयत्न करते, त्यामुळे आपला भरपूर वेळ वाचतो. एका बर्नरवर इथे माझी भाजी बनणं चालू आहे, तर दुसऱ्या बर्नरवर मी नाश्त्यासाठी पोहा बनवत आहे. तुमच्याकडे जर 3 बर्नरचा गॅस असेल तर तुम्ही एका साईडला दूध पण उकळायला ठेवू शकता, एका 4 बर्नरचा असेल तर एका साईडला पोळ्याही करू शकता. म्हणजे काय होतं, तुमचं जे कुकिंगचं काम होतं ते खूप खूप फास्ट फास्ट होतं.
आणि सोबतच बघा, आपण जेव्हा भाजी करतो त्यामध्ये फक्त गरम पाणीच ॲड करा. थंड पाणी जर ॲड केलं तर हिटिंगची जी प्रोसेस आहे ती मंदावते, भाजी शिजायला आणखी वेळ लागतो. आणि सोबतच आयुर्वेदानुसार सुद्धा गरम भाजीमध्ये किंवा कोणत्याही गरम पदार्थामध्ये डायरेक्ट थंड पाणी वगैरे टाकणं हे योग्य मानल्या जात नाही. भाजी करता करता इकडे माझे पोहे झाले आणि सोबत आता मी पोळ्या करायलाही सुरुवात केलेली आहे. म्हणजे तुम्ही समजू शकता यामुळे माझा कितीतरी टाईम वाचत आहे. तर इथे माझी भाजी पण बघा किती छान अशी बनून तयार आहे. आणि ही टीप मी याआधीसुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेली असेलच की पोळ्या करताना कधीही पोलपाटाखाली अशा प्रकारचा एखादा टेबल रनर किंवा फ्रीज मॅट नेहमी यूज करा. त्यामुळे काय होतं, आपलं जे काही पीठ सांडतं ते आपण इझिली कलेक्ट करू शकतो. आणि अशा प्रकारचे जर मॅट तुमच्याकडे नसतील तर तुम्ही साधा आपला न्यूजपेपरसुद्धा यूज करू शकता. त्यामुळे काय होते, आजूबाजूला जे काही पीठ सांडते आणि त्यामुळे आपला काउंटर टॉप घाण होतो, पुन्हा तो क्लीन करावा लागतो, त्यामध्ये बराच वेळ जातो. तर तो आपला भरपूर वेळ वाचतो. आपण ते पीठ सरळ गोळा करू शकतो, पुन्हा यूज करू शकतो. आणि ह्या ज्या मॅट आहेत त्या इझिली वॉश होतात आणि पुन्हा रियूज करता येतात. पेपर असेल तर गोळा करून आपण फेकूनही देऊ शकतो. त्यानंतर आपण जेव्हा पोळ्या करतो त्यासाठी लागणारं जे पीठ आहे ते असं पातेल्यातच घेतो. त्यानंतर ते आपण अशा प्रकारे काढून ठेवतो एखाद्या वाट्यामध्ये किंवा पुन्हा पिठाच्या डब्यात टाकतो. त्यामध्ये आपला भरपूर वेळ जातो आणि दररोज ही प्रोसेस आपल्याला करावी लागते आणि त्यामुळे पीठ पण इकडे तिकडे सांडउबळ होतंच. त्यापेक्षा आपण जर अशा प्रकारे एखादा पसरट डब्बा घेतला आणि त्यामध्ये पीठ जर ठेवलं तर बघा इझिली आपल्याला पोळ्याला ते लावता येतं. आणि काम झाल्यानंतर व्यवस्थित झाकण लावून व्यवस्थित पुसून घेतलं की इथेच आपलं एक काम कमी होतं. आपण नेहमी भाजी झाल्यानंतर किंवा जेवण झाल्यानंतर जी काही भाजी उरते तर अशा प्रकारच्या कंटेनरमध्ये काढून ठेवतो, फ्रीजमध्ये ठेवतो, ती थंड होते. पुन्हा जेवताना आपल्याला ती गरम हवी असते, तेव्हा आपण हे जे पातेले आहेत ते गॅसवर नाही ठेवू शकत, ते खराब होतात. तर त्याऐवजी आपण अशा प्रकारचे जे छोटे गंज असतात आपल्याकडे, ॲल्युमिनियमचे असू द्यात किंवा स्टीलचे असतील तर फारच छान, त्यामध्ये जर आपण भाजी काढून ठेवली तर आपण ते इझिली गॅसवर ठेवू शकतो. म्हणजे आपले दोन दोन भांडे भरत नाहीत, ते घासायत आपला फारसा वेळ जात नाही.
त्यानंतर बघा, काउंटर टॉप नेहमी असा क्लीन आणि नीट ठेवा, म्हणजे आपल्याला स्वयंपाक करताना जास्त घाई गडबड होत नाही. जर काउंटर टॉपवर खूप सारा पसारा असेल तर मात्र आपली चिडचिड होते आणि आवरण्यात खूप वेळ जातो. आणि बघा, स्वयंपाकाला लागणारी जी काही भांडी असतील ती आपल्या राईट हँड साईडला व्यवस्थित ठेवा, म्हणजे तुम्ही एकाच वेळेस सर्व भांडी घेऊ शकाल, तुम्हाला शोधाशोध करावी लागणार नाही. आता इथे बघा, भाजीला लागणारं तेल, मसाल्याचा डब्बा, पिठाचा डब्बा सर्व मी एकाच ठिकाणी ठेवलेला आहे, म्हणजे मला रोज वेगवेगळी शोधाशोध करावी लागत नाही आणि स्वयंपाक करताना मला ते अतिशय हँडी पडतं. तुम्ही काउंटर टॉपवर सुद्धा ठेवू शकता. माझ्याकडे ऑर्गनायझर नाही आहेत, स्टँड नाही आहेत, त्यामुळे मी असं इथे काउंटर टॉपच्या खाली एक कप्पा आहे तिथे अरेंज करून ठेवलेले आहेत. त्यानंतर बघा, आपल्या किचनमध्ये असे छोटे मोठे प्रॉब्लेम होतच राहतात. हा माझा माठ आहे आणि याचा नळ बऱ्याच दिवसापासून खराब झालेला होता, गळत होता. थोडा थोडा जरी गळत असला तरी पण गॅसच्या ओट्यावर खूप पाणी व्हायचं आणि नेहमी नेहमी मला ते वाईप करत राहावं लागायचं, त्यात माझा भरपूर वेळ जायचा. मी यांना खूपदा बोलले की नळ दुरुस्त करून घ्या, तर ते बोलले मिळणार नाही करून, तर आपण माठच चेंज करू. मी म्हटलं नको, तुम्ही फक्त प्रयत्न करा, हार्डवेअरवरनं मला एक नळ तरी आणून द्या. तर त्यांनी मला हा नळ आणून दिला आणि इतकं इझी होता हा नळ सेट करणं. मला फारच फार 2 मिनिट लागले हा नळ बसवायला आणि माझा माठ व्यवस्थित झाला. त्यानंतर बघा, अशा टाईपचे स्टँड प्लास्टिकचे आपण माठ ठेवायला यूज करतो. तर हे जे माझं स्टँड आहे हे काही दिवसापूर्वी क्रॅक झालं होतं, तर पुन्हा तेच घेऊन येऊ विकत, घेऊन येऊ विकत, तर मी म्हटले आणू तेव्हा आणू, त्याआधी मी काहीतरी पर्याय शोधते याला. आणि मी त्याला एमसील लावलं, माझं स्टँड पुन्हा पहिल्यासारखं झालं. तर इथेही माझे पैसेही वाचले आणि मार्केटमध्ये जाऊन ते स्टँड पुन्हा घेऊन यायची मेहनतही आणि वेळही वाचला.
सो फ्रेंड, अशा प्रकारे आपण आपल्या किचनमध्ये आपला जाणारा भरपूर वेळ वाचवू शकतो आणि तो वेळ आपण आपल्या इतर कामामध्ये युटिलाइज करू शकतो. खूप काही आहे प्रोडक्टिव्ह करायला, स्वतःसाठी, स्वतःच्या घरासाठी, मुलांसोबत वेळ घालायसाठी आपल्याला भरपूर वेळेची गरज असते आणि आपला सर्व सर्व वेळ किचनमध्ये जातो, तिला क्लीन करण्यात, ऑर्गनाईज करण्यात, स्वयंपाक करण्यात. तर अशा छोट्या छोट्या गोष्टींचा आपण यूज करून, काही हॅक्स यूज करून आणि थोड्याशा हुशारीने आपण आपला भरपूर वेळ वाचवू शकतो. सो चला, असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि प्लीज सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छान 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 व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, टाटा.